तिची चप्पल गेली. एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? डे 2 ऑफ आमच्या फिरायचं. आत्ता आम्ही चाललोय बाळूमामाला. काल दर्शन तर घेतलं, पण आता आरतीला चाललोय सकाळी. आणि सकाळी किती वाजले? सकाळचे किती वाजले? 5ची आरती. आम्ही चाललोय, जरा पटापट चाललोय कारण का लेट झालाय. असं तो होतोच तो. चला जाऊ. बघा आणि दर्शनाला केवढी लाईन मोठी लागली आणि एवढा आरतीवरून खूप छान वाटतंय, कारण का दर्शन बरं झालं आम्ही कालच घेतलं. पहिले आम्ही बोलतो काल का दर्शन घेतलं, पण काल दर्शन घ्यायचा डिसिजन आमचा चांगला होता. आज बिलकुल दर्शन भेटलं नसतं आम्हाला. आमचा पुढे पण निघायचं आहे. आता निघालोय, सगळे चहा प्यायला थांबलेत, मग काय निघूच इथून. हॅपी बर्थडे. अजूनचा बर्थडे पण आहे. Happy birthday, happy birthday. कसं आहे?
चांगलं आहे का? बरं द्या, एक द्या.
तीन चहा पिणारी माणसं आहेत तिथे आणि ही चहा पिणारी. पिया पिया, एनर्जी येईल.
A few moments later.
उंबर आणि सगळ्यांची बराबर सुरू आहे, कारण का आम्हाला निघायचं आहे आता इथून. आलोय बाळूमामा वरून आता आणि आता मी पुढे आले बसायला. या ताईच्या बाजूला बसले आणि मागचे बोलतात मागे बसायला. आता आपण कुठे चाललोय? आपण काकी कुठे चाललो आता?
आता मेतके.
सगळ्यांना तिथे जायची उत्सुकता लागले आणि जागा चेंज झाल्यात. आता हे लोक पुढे आले, माग जे पुढे होते ते मागे गेलेत आणि मागे आले, अशी गत झाली.
सगळ्या पुढच्या आहेत ना, ते मागे आलोय आम्ही आता.
बोलली बोलली. आणि अर्धा तासाचाच अंतर होतो बाळूमामाच्या इथून खांबवर. आणि थंडी असली बेकार आहे ना, कुडकुडतोय पूर्ण. मध्ये लागलोय का मंदिर 7 वाजता आरती आहे, मग अजून मंदिरच उघडलं म्हणून लाईन मध्ये उभे. जय.
सागर मंथन केले, रामाजी अवचित हळहळ सापडले, पेटो शूर्पण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
तिथं झाली आणि आम्हाला वाटलं लाईन डायरेक्ट आतमध्ये घुसू असं नाही, पण इथून सात आठ लाईन आहे, तर इथून किती वेळ लागतो माहिती आहे, आणि गर्दी पण खूपच आहे.
आलं दर्शन आणि ते खांब्याला जे असं असं काय काय केलं आपण ते खांब्याला मिठी मारली म्हणजे आपलं जे असतं दुःख सगळं ते निघून जातं. नावानं वडापाव नाही, लस्सीवाला सूट होत, लस्सीवाला सूट होत.
समझ गई.
दर्शनाला आलो आणि चप्पल कोणाची गेली नाही. आणि आज ज्याची चप्पल गेले तो लक्की माणूस म्हणजे कोण असेल दाखवू का तुम्हाला मी? तर ताईची चप्पल गेली.
ये फंस गया सीएम.
जाऊ दे, पनवती गेली तुझी. आता सगळे खूप बोलत होते ना म्हणून तो चांगलं दर्शन आवडतो काकींना म्हणून. आता इथून आणि आता पुढचा प्रवास आहे दिसेलच तुम्हाला. जरा सगळे असं बसायला हे होत आहेत आणि मी मागे आले परत, मग ताई लोक मागे असतं मागे आले. आता मागची एन्जॉयमेंट दिसेलच. काकी आता कुठे?
आता नरसिंहवाडी.
चला.
बाळूमामाचं दर्शन छान झालं. आता आम्ही नरसोबाच्या वाडीला चाललो.
बॉक्स घ्या डोक्यावर. सगळे खायला बसलेत आता, कारण का काल तर उपवास होता, आज सगळे दिसतील परत खाताना.
चकली एक नंबर आहे ग.
आमच्या अध्यक्ष मॅडम आहेत फडतरे, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांनी फक्त स्नॅकर दिले आणि त्यांनी वादा केलेला सकाळी तुम्हाला नाश्ता खूप छान देईन, पण दिला नाही.
एक चॉकलेट
नाश्ता देणार आहे.
सगळ्यांचं चालू आहे. तुम्ही नाही खात काय? शांत बसल्यात बिचारा. काकींना काय कोण देत नाही. काय काकी?
त्यांना त्यांना भाऊंना देऊया.
खा खा, सर्वांनी खा.
द्यायचंय वाटायला.
चला, सगळ्यांचं खाऊन वगैरे तर झालंय आणि जरा आता मस्ती मजाक म्हणून करतोय काहीतरी, ते दाखवतेच मी तुम्हाला. माईक पण आहे हातात. जरा अर्धे लोक घाबरलेत पण आपण स्टार्ट करू. चला, गणपती बाप्पा मोरया.
काय बोलू पण मी?
चांगलं बोल काय तू.
माझं नाव सिद्धी आहे आणि मी ते एक गाणं बोलणार आहे विद्यासाठी. विद्या, मी तुझ्यासाठी गाणं बोलते. तुझ्यासाठी गाणं बोलते.
तुझ्यासाठी.
My God,
Dedicated to विद्याताई.
हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते, तू नहीं आते तो हम मर जाते.
I love you, Siddhi.
टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी एकदा जोरात.
अति सुंदर.
स्वामी समर्थाच्या मठावर सोन्याचा कळस, ईश्वररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
Oh my God.
मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग,
मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
पिकनिकला आलो, खूप एन्जॉय, खूप मजा करतोय, मस्ती करतोय.
दर्शन एकदम छान ज्योतिबाचं दर्शन कसं झालं?
छान झालं.
महालक्ष्मीचं कसं?
दर्शन घेऊन आम्ही आता गोंदवले महाराजांच्या मठात निघालोय. खूप छान एन्जॉय केला आम्ही.
मी ममता आहे.
हा, मी ममता आहे, बरोबर.
दर्शन छान झालं.
तुझ्या इकडचं बोल.
आता नरसोबावाडी
मोजता येत नाही मापान, मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पेढा नाही बर्फी नाही नाही साखर.
हाय, माझं नाव वनिता आणि मी एक आता सॉन्ग म्हणते वेदिकासाठी. ओके.
डोळे मिटुनी जात मांजराची, मणी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची, सरावल्या हातांना या कंबका सुटावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी होते पुण्य, उघडदार देवा आता, उघडदार देवा.
धन्यवाद.
माझे नाव अपेक्षा पवार. आता आम्ही आलेलो, निघालेलो आहे नरसिंहवाडीला. पण आता काल जेव्हापासून आम्ही जो ज्योतिबाचा डोंगर उतरलेला आहे तेव्हापासून माझा स्वतःचा डोंगर उतरलेला आहे. तुम्ही बघताच आहे आता माझी काय हालत झालेली आहे. तर मी आता हा माईक दुसरीकडे देते, कारण मला नाही शक्य आहे गाणं बोलण्यासाठी. Thank you.
माझं नाव आहे दर्शना मोरे. मी जरा म्हणजे आमचे दोन जे सदस्य आहेत त्यांचं थोडं कौतुक करते, चालेल ना तुम्हाला? आमचे लीडर दोन आहेत, वनिता सावंत आणि कमल फडतरे. त्यांच्यामुळे आज जे झाले ते त्यांच्यामुळे दोघींमुळे शक्य झाले. 15 दिवस फुल तयारी आमची, फुल. काय पुढचं बोला, बोलायचं नाही. खूप एन्जॉय केली. या दोघींना खूप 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 thank you. दोघींना, दोघींमुळे ते सगळं शक्य झालं आहे.
टाळ्या प्लीज.
सहकार्य असतं म्हणून बोल मस्त. सगळ्या फिरायला झाल्या पहिले.
मी विद्या उतेकर. मी फर्स्ट टाइम ट्रिपला आली आहे, पण ट्रिप खूप एन्जॉय केली आणि खूप छान वाटलं सगळ्यांबरोबर आणि खूप
मला आवड
अभी मजा आएगा ना भिडू.
ऐकलं आता मागचं सगळं एकसाथच करतायत. मागासपासून त्याची प्रॅक्टिस चालू होती. आता बघा
ती तुटायची नाही. काय म्हणावं या दोस्तीला, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. माझ्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सगळ्या लहान थोर माझ्या मैत्रिणींचं, मुलींचं, सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.
पोरींचं पण,
अगं माझ्या मुलींचं पण आणि माझ्या मैत्रिणींचं आणि माझ्या विद्या डार्लिंगचं खूप खूप धन्यवाद.
Thank you.
उडते केस बुरु बुरु डाव्या डोळ्यावर वाट जशी मावळ्याच्या उन्हात केवड्याच्या बनात नागीण सळसळली. आसपासना डोळ्याच्या कोणात हासना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठाची मोहर खोलना, तुझी मागे जाता मागे वळून पाहता वाट पावलात अडखळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या वनात नागीण सळसळली.
पेंड्या चालू आहेत, पण मी या पहिल्या लोकांसोबत आले, कारण का इथे अर्धेच जण बोलणारी आहेत आणि अर्धे बोलत नाहीत, म्हणून तिथे ते मागे आहेत आणि ही आमची टीम आहे. काय आणि तुम्ही बोला जरा, काय खाल्लं बिल्लं नाही काय? शांत शांत बसल्या तेवढ्या.
खाल्लंय खाल्लंय, छान वाटतंय, पण डोकं दुखतंय जरा.
समजू शकतो तुमचं दुःख सगळं. त्याचं काय पाय डोकं आता सगळं दुखणार आहे. झोपू नका. अजून किती लांब आहे? 11 किलो.
मैं हो नहीं तेरी मंजिल.
मी पिकनिकला आलो आणि काही झाला नाही असा तो होणार आहे. पुढचा पार्ट खूप इंटरेस्टिंग असणार आहे, लवकरच येईल. भेटू नेक्स्ट व्लॉग.